दक्षिण सोलापूर तालुक्यात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे सीना नदीला पूर आला आहे. यामुळे अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. औराद संजवाड येथील पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला असून या पुलामुळे परिसरातील अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. अशा परिस्थितीत एक तरुण हा पाण्याखाली गेलेला पूल ओलांडण्याचा प्रयत्न करत असताना जोरदार प्रवाहामुळे पुलाच्या मध्येच अडकला. मात्र ग्रामस्थांच्या मदतीने त्याचा जीव वाचवण्यात यश आलं आहे. पावसामुळे सीना नदी दुथडी भरून वाहत आहे आणि औराद संजवाड पूल पाण्याखाली गेला आहे. संपर्क तुटल्याने काही गावकऱ्यांचे हाल होत आहेत. अशातच एक तरुण धोका पत्करून हा पूल ओलांडण्याचा प्रयत्न करत होता. मात्र पाण्याचा वेग जास्त असल्याने तो नदीच्या मध्यभागी असलेल्या सुरक्षा कठड्याला धरून थांबला. ही बाब लक्षात येताच गावकरी आणि ग्रामसुरक्षा दलाच्या सदस्यांनी तात्काळ बचाव कार्य सुरू केले. त्यांनी प्रसंगावधान राखत दोरखंडाच्या सहाय्याने त्या तरुणाला सुखरूपपणे बाहेर काढले. दरम्यान पावसामुळे अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे आणि जनजीवन विस्कळीत झालं आहे.